श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी म्हणजे 2024मध्ये मार्गशीर्ष महिना हा कधीपासून सुरू होत आहे, यावर्षी एकूण किती मार्गशीर्ष गुरुवार आहेत आणि कोणत्या दिवशी आहेत, त्याचप्रमाणे यावर्षी मार्गशीर्ष महिन्याचे मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी करावे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यावर्षी डिसेंबर 2024मध्ये मार्गशीर्ष महिना हा आला आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात जी आहे ती 2 डिसेंबरपासून होत आहे, कारण 1 डिसेंबरला कार्तिक अमावस्या होती. त्याचप्रमाणे 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. याच दिवशी देव दीपावली सुद्धा आहे. त्याचप्रमाणे यावर्षी मार्गशीर्ष अमावस्या ही 30 डिसेंबरला आहे. तर एकूण 4 मार्गशीर्ष गुरुवार हे या महिन्यामध्ये पडत आहे. पहिला मार्गशीर्ष गुरुवार आहे हा 5 डिसेंबर 2024ला, तर दुसरा आहे 12 डिसेंबर 2024ला, तिसरा आहे 19 डिसेंबर 2024ला, तर चौथा आहे 26 डिसेंबर 2024ला. हे 4 मुख्य गुरुवार यावर्षी पडत आहे. 26 तारखेनंतर कोणताही गुरुवार पडणार नाही आहे, कारण 30 तारखेला ही आहे मार्गशीर्ष अमावस्या आणि त्यानंतर पौष मासारंभ सुरुवात होणार आहे. त्यामुळे 26 डिसेंबरला आहे शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार, म्हणजे एकूण 4 मार्गशीर्ष गुरुवारनंतर शेवटचा चौथा मार्गशीर्ष गुरुवार पडतोय तो 26 डिसेंबरला. म्हणजेच उद्यापनही आपल्याला याच दिवशी करायचे आहे. म्हणून सुरुवात तुम्हाला 5 डिसेंबरपासून करायची आहे, तर उद्यापन 26 डिसेंबरला हे करायचे आहे. शक्य झाल्यास 5 डिसेंबरपासूनच पहिला गुरुवार करा, पण कोणतीही तुम्हाला अडथळा येत असल्यास, समस्या येत असल्यास दुसऱ्या गुरुवारपासून सुरुवात करा, पण शक्य झाल्यास 5 पासूनच करा. या दिवशी उपवास करावा, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची सेवा आराधना करावे. वैभव लक्ष्मीचे व्रतसुद्धा तुम्ही करू शकता. महालक्ष्मीचे व्रत या दिवशी गुरुवारी तुम्हाला करायचे आहे. याविषयीची मांडणी कशी करावी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच उपलब्ध झालेला आहे, तो बघायचा असल्यास तोही नक्की बघा. आणि उद्यापन करताना 26 तारखेला उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी करायचे आहे. ते कसे करावे तर तुम्हाला सुवासिनींना तुमच्या घरी बोलवायचे आहे, त्यात हळदी कुंकू लावून त्यांच्या पाया पडायचे आहे आणि त्यानंतर त्यांना महालक्ष्मी व्रताची एक पोथी भेट म्हणून तुम्हाला द्यायची आहे. सोबत प्रसाद म्हणून केळ द्यायचा आहे. त्या केळावर थोडेसे तांदूळ आणि एक फूल अर्पण करून त्यांना त्यांच्या ओटीमध्ये ते तुम्हाला द्यायचे आहे. आणि ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचे उद्यापन असे करायचे आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.